S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोना विषाणूशी लढा देण्यासाठी मास्क, सॅनिटायझरची व निर्जंतुकीकरण साहित्य जीवनावश्यक बनले असताना शहरातील विविध बचत गटातील महिलांच्या वतीने सिन्नर नगरपालिकेच्या सहकार्यातून कापडी मास्क बनवण्यात येत आहे. लॉकडाऊन काळात महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी नगरपालिकेच्या वतीने हा स्तुत्य असा उपक्रम सुरू आहे. सध्या सुरू असलेल्या लॉकडाऊन काळात असंख्य महिला बचत गटातील महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा या हेतूने दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान माध्यमातून असंख्य महिलांना कापडी मास्क बनवण्याचे प्रशिक्षण देऊन त्यांच्याकडून सध्या कापडी मास्क बनवण्याचे काम प्रगतीपथावर असून आतापर्यंत सुमारे दोन ते अडीच हजार मास्क या ठिकाणी तयार करण्यात आले आहे. अनेक ठिकाणी मास्कचा तुटवडा लक्षात घेता कापडी मास्क तयार करण्यात येत आहे. या ठिकाणी बनवण्यात येणारे मास्क अगदी सॅनिटाईज करून स्वच्छ कपड्याचे व अल्पदरात उपलब्ध होतील असे चांगल्या प्रतीचे मास्क तयार करण्यात येत आहे. सिन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी संजय केदारे यांच्या प्रयत्नातून बचत गटाच्या महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा या हेतूने हे मास्क बनवण्यात येत असल्याने बचत गटाच्या महिलांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. या मास्कची तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीच्या वतीने खरेदी देखील करण्यात येत असल्याने हे काम अगदी युद्ध पातळीवर सुरू आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दूर दूर थांबा तुम्ही, दूर दूर थांबा.
आम्ही ग्रामपंचायत सोनारेच्या वतीने या सिन्नरच्या महिला महिला बचत गटाकडून मास्क खरेदी केले केले असून ते आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने गावामध्ये मोफत वाटप करणार आहोत. सॅनिटायझर बॉटल आणि मास्क एक कोरोनाच्या रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सॅनिटायझर आणि मास्क यांचे आम्ही गावामध्ये ग्रामपंचायत वतीने मोफत वाटप करणार आहोत.
माझे नाव संगीता रमेश सदगीर. आम्ही राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत दीनदयाळ अंत्योदय योजना याच्यामध्ये आमचा समर्थ महिला बचत गट म्हणून स्थापन झालेला आहे. त्यात आता हे जसं कोरोनाचा प्रारु प्रादुर्भाव झालेला आहे, त्याच्यामुळं मास्क हे कंपल्सरी वापरायला लावलेले आहे. त्याच्यामुळे आमच्या गटातील जसं आमचे सर त्यांनी आम्हाला प्रोत्साहन देऊन प्र प्रशिक्षण देऊन मास्क कसे शिवावे, ते कसे हे करावे, त्याच्यामुळं आम्ही मास्क तयार करण्याचा आमच्या गटातील महिलांनी मास्क तयार करतात गटातील महिला, आणि ते मास्क ना नफा ना तोटा असं सामाजिक संस्थांना आम्ही देतो.
कल्पना विजय पाटील, मी बचत गटाचे अध्यक्ष आहे.
मास्क शिवण्याचं काम चालू केलेलं आहे. आमचे जाधव सरांनी आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं, प्रशिक्षण दिलं आणि आमच्यात काही नफा ना तोटा. आणि हे करोना हा विषाने खूप विषारी आहे, हा काही कोणाला हे नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही अल्पदरात हा मास्क उपलब्ध करून देतो. आतापर्यंत आम्ही दोन हजारची ऑर्डर पूर्ण केली आणि आम्हाला आम्हाला पण रोजगार हमी मिळावी म्हणून आम्ही दुसऱ्यांना हे मास्क तयार करून देतो. खेड्यापाड्याने आम्हाला जे फोन येतात ते आम्ही त्यांना ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस आम्ही ऑर्डर पूर्ण करून देतो.
नमस्कार, मी Anil Jadhav, city mission manager, Deendayal Antyodaya Yojana राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत सिन्नर नगर परिषद येथे कार्यरत आहे. आज सिन्नर नगर परिषद अंतर्गत दोनशे सात बचत गट या ठिकाणी कार्यरत असून दोनशे सात बचत गटापैकी अनेक बचत गट आज कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी हे जगामध्ये जी महामारी आलेली आहे या अनुषंगानं शासनाच्या वतीनं वारंवार सूचना दिल्या जात आहेत की याचा प्रादुर्भाव रोखण्याकरिता आपण मास्क वापरले पाहिजेत, त्याचबरोबर हँड सॅनिटायझर वापरलं पाहिजे. या अनुषंगानं विचार करता आपल्या अभियानाच्या माध्यमातून महिलांना एक छोटासा रोजगार कसा उपलब्ध होईल या अनुषंगानं आम्ही काही गटांना प्रोत्साहित केलं की आपण मास्क अल्पदरामध्ये जर उपलब्ध करून दिले तर आज मार्केटमध्ये जे मास्क उपलब्ध नाही आहेत त्याचे एकतर तुटवडा कमी झालेला तुटवडा भरून निघेल आणि लोकांना सोयीचं होईल. माननीय जिल्हाधिकारी सरांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत की तोंडाला मास्क न लावता जर बाहेर पडला तर पाचशे रुपये याप्रमाणे दंड आकारला जाईल. त्या अनुषंगानं आमचे सिन्नर नगर परिषदेचे सन्माननीय मुख्याधिकारी संजयजी केदार सर यांनी देखील नागरिकांना कडक शब्दामध्ये की आपण ह्या गोष्टीचं पालन केलं जावं आणि सर्वांनी मास्क वापरला पाहिजे या या अनुषंगानं सूचना दिलेल्या आहेत. आणि सिन्नरमध्ये आज प्रत्येक नागरिक मास्कचा वापर करून घराबाहेर अत्यावश्यक सेवेसाठीच बाहेर पडत आहे आणि ते पडत असताना ह्या गटाच्या माध्यमातून जे मास्क तयार करून दिले जातात त्यामध्ये अगदी सॅनिटाईज करून हँडवॉश स्वच्छपणे धुवून स्वच्छ कपडा वापरला जातो आणि चांगल्या पद्धतीचं अल्प दरामध्ये लोकांना परवडेल या पद्धतीनं अल्प दरामध्ये मास्क देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिले जात आहेत. नगरपालिकेच्या माध्यमातून हा एक महिलांसाठी दिलेला एक रोजगाराचा एक छोटासा संधी आहे आणि महिलांनी देखील सगळ्यांनी एक चांगल्या पद्धतीचं ह्या सामाजिक आपत्तीसाठी छोटासा हातभार लावून लावण्यासाठी आपला चांगलं प्रेरित होऊन कार्य केलेलं आहे. सर्व महिला ह्या चांगल्या दर्जाचं कापडी मास्क तयार करत आहेत, यामुळं त्यांना एक छोटासा रोजगार देखील उपलब्ध होत आहे.